नमस्कार मंडळी, आज ना मंडळी साध्या सोप्या पद्धतीने जे कुलच्यासोबत भाजी खातात छोल्याची ते बनवलेली आहे. मस्त झाली होती, झणझणीत चमचमीत, थोड्याशा वेगळ्या पद्धतीची आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेलच. काही टिप्स आहेत त्याच्यामध्ये, जास्त तामझाम न करता बनवायची आहे.
आणि
आता इथं बघू शकताय मी 2 कॉटनचे कपडे घेतलेले आहेत चौरस आकारामध्ये. आता त्याच्यामध्ये एका पोटलीमध्ये आपल्याला चहा पावडर बांधून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून कलर खूप छान येईल आणि चव पण भारी लागते. आता याला गाठ मारून घेणार आहोत आपण. आणि आता दुसऱ्या पोटलीमध्ये अख्खा खडा मसाला जो असतो आपला तो बांधायचा आहे. माझ्याकडं विलायची आणि लवंग अख्खे होते, बाकीचा गरम मसाला मी भरडसर वाटून घेतलं होतं, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो आणि आता हे द्यायच्या आहेत.
कुकरमध्ये.
आणि आता बटाट्याची साल वरची काढून मी 2 बटाटे कापून घेतलेले आहेत. छोले घालायचे आहेत भिजवलेले, त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकायचा आहे आणि शिजेल इतकं पाणी लावायचं आहे आणि 2-3 चिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला कुकरच्या. आता इथं बेडगी मिरची घेतलेली आहे 2 ते 3, कलर खूप छान येण्यासाठी. आणि 2-3 टोमॅटो उकडवून घेतलेली आहे, वरची साल काढून कापून थंड करून घेतलेला आहे. आणि आता इथं सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे कांदा घालून घेत आहे मी. तर कांदा घातल्याने खूप छान चव येते या भाजीला छोल्याच्या. तर इथं मी 2 अख्खे कांदे कापून घेतले होते मोठे मोठे, आणि ते याच्यामध्ये टाकून घेत आहे. 10-12 पाकळ्या लसूण घेतलेला आहे आणि ते सुद्धा याच्यामध्ये घालून मस्त वाटून घ्यायचं आहे. बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय मस्त असं पेस्ट करून घेतलेली आहे आणि मिरचीमुळे कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आता इकडं कुकर थंड झालेला आहे, बघू शकताय मस्त असे शिजलेले आहेत. आता जे दोन्ही पोटले आहेत आणि तेजपत्ता आहे ते काढून टाकायचं आहे. तर गरम मसाल्याचे जे पोटले आहे तुम्ही दुसऱ्या मसाले भाजीला सुद्धा वापरू शकताय. तर इथे बघू शकताय मस्त असं दाब घेऊन पिळून काढायचं आहे त्याच्यामधलं पाणी, जेणेकरून कलर खूप छान येईल. बघू शकताय मस्त असं पाणी काढून द्यायचं आहे आणि टाकून द्यायचे आहेत पोटल्यासुद्धा. तर आता इथं पोटल्या काढून झाल्या की मी लांबट आकारामध्ये कांदा अगोदरच कापून घेतला होता. आता छोल्याची भाजी म्हटलं की तेलाचा प्रमाण आलाच. आता इथं कढईमध्ये आता 2 ते 3 पळ्या इतकं मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल मस्त गरम झालं की याच्यामध्ये कढीपत्ता, जिरं आणि लांब कापून घेतलेला कांदा, लसूण वगैरे टाकायचा आहे. सुरुवातीला लसूण टाकायचा आहे. लसूण मी मोठ्या स्लाइसमध्ये लांब आकारामध्ये कापून घेतला होता. आणि इथं बघू शकताय मी कांदा भरपूर असा कापून घेतला होता लांब आकारामध्ये आणि पातळ स्लाइसमध्ये कापून घेतला होता. तर त्याच्या पाकळ्या वेगवेगळ्या करायच्या आहेत असं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे कढईमध्ये करून.
तर बघू शकताय मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. कांद्याला जास्त काय कलर येऊ द्यायचा नाही आपल्याला, तर हलका मीडियम कलर म्हणजे 2 ते 3 मिनटं तळून झाला की कांदा हलका गुलाबी रंग आला की मग याच्यामध्ये आपण जी पेस्ट बनवून घेतलेली आहे टॅमॅटोची ती घालून घ्यायची आहे. तर आता याला सुद्धा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे म्हणू शकताय.
सतत
परतत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, जास्त हाय ठेवायची नाही. तर बघू शकताय आणि टिपके वगैरे उडतील टॅमॅटोमध्ये जास्त जर पाणी असेल तर. आता याच्यामध्ये जास्त नाही, तर थोडंसं सावधगिरीनेच परता तुमचा जर टॅमॅटोमध्ये जास्त पाणी असेल तर. आता इथं बघू शकताय एक 4 ते 5 मिनिटाने मस्त असं पाणी सोक करून झालेलं आहे किंवा पाणी याच्यामधलं सगळं ॲब्झॉर्ब झालेलं आहे. तर तेल सुटल्यासारखं दिसलं याच्यामध्ये. तर आता बेडगी मिरची कलरसाठी आता आपण अगोदरच वापरलेली आहे या ठिकाणी. तर बाकीचे काही बेसिक मसाले आहेत. गरम मसाला तर आपण अगोदरच पोटली बांधून ठेवलेला होता याच्यामध्ये. तर मी पाव चमचा हळद आणि 1 चमचा तिखट घातलेला आहे, लाल तिखट. तर इथं भाजीचा जो मसाला असतो आपला छोल्याच्या ते घालून घेतलेला आहे आणि दही घातलेली आहे 1-2 चमचे आणि भाजीचा मसाला म्हणजे छोल्याच्या भाजीचा मसाला वापरलेला आहे या ठिकाणी. तर आता ज्या भांड्यामध्ये आपण हे मिश्रण वाटलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि गरमच पाणी घालायचं आहे आपल्याला. थंड पाण्याचा वापर याच्यामध्ये करायचा नाही. जेवढं आपलं कुकरमध्ये पाणी आहे छोले उकडवून घेतलेलं त्याच्यामध्येच तेच पाणी वापरायचं आहे. थोडंसं 1-2 मिनिट झाकून ठेवायचं आहे. मस्त असं तेल सुटल्यासारखं दिसलं की याच्यामध्ये छोले जे उकडवून घेतले होते आपण ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि एकजीव करायचा आहे. बघू शकताय आता आपल्याला जर घट्टसर वाटत असेल भाजी तर मी बाजूच्या गॅसवर पाणी अगोदरच गरम करायला ठेवलं होतं, पण थोडंसंच मी पाणी याच्यामध्ये वापरलेलं आहे कारण मीडियम झाली होती भाजी आपली. थोडंसं शिजण्यासाठी लागणारच आहे पाणी म्हणून मी थोडंसं घातलेलं आहे. आता इथं बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचा आहे आणि आता याला कमीत कमी एक 5 मिनटं ते 7 मिनटापर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघू शकताय भाजी आता आपली शिजत आहे. बघू शकताय मस्त अशाच पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे बारीक गॅस करून, जेणेकरून याच्यामधला कच्चेपणा मसाल्यांमधला वगैरे निघून जाईल. आत्ताच आपण मीठ वगैरे घातलं होतं ते सुद्धा ॲब्झॉर्ब होऊन जाईल. मस्त अशी आता आपली रेडी झालेली आहे, अप्रतिम चवीची.
मस्त असं भाजी
छोल्यासोबत कुलच्यासोबत खावा किंवा साधी अशीच जरी चपातीसोबत बनवली तरी चालेल. अप्रतिम चवीची भाजी आता रेडी झालेली आहे. सर्व करून घ्यायचा आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील.
थोडासा जरी
परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.